पब्लिक वर्सेस bjp हा चुनाव आहे.
समस्या तो सभी है, कोई समस्या हल नहीं करता.
आता सरकार पाहिजे आपल्याला, फक्त मोदीचं चांगलं वाटतं.
मोदी सरकार.
बस बस बस.
आता ह्याच्यावर bjpने तर पूर्ण सत्यानाश करून ठेवला, सीधा बोलतो.
आता कसं आहे, फाईट एकदम टफमध्ये सुरू आहे. दोघांचा प्रचार सेमच सुरू आहे, दोघांची पण ताकद सेम लागली आहे. आता यावेळेस बावनकुळे साहेब निवडून तर असं वाटलं होतं, पण काँग्रेस पण मागं नाही सध्या आता.
एक व्यक्ती म्हणला की काँग्रेसचं पारडं जड वाटतं.
नाही, जड वाटणं काय, सातबारा नाव दिलंय बावनकुळे साहेबाच्या विधानसभावर.
कामठी जे विधानसभा आहे तिथे बावनकुळे साहेबांचं काम चांगलं आहे.
हो, चांगला माणूस आहे चंद्रशेखर बावनकुळे.
चांगला माणूस.
हा.
नमस्कार, वन इंडिया मराठीमध्ये मी राकेश आपलं स्वागत करतो. आता आपण कामठी विधानसभा मतदारसंघात आहोत. या मतदारसंघात 19 उमेदवार रिंगणात आहेत आणि प्रमुख लढत जी होते ती भारतीय जनता पक्ष आणि काँग्रेस. भारतीय जनता पक्षाकडून 3 वेळेस आमदार राहिलेले आणि सध्या विद्यमान प्रदेशाध्यक्ष भारतीय जनता पक्षाचे चंद्रशेखर बावनकुळे आणि काँग्रेसकडून सुरेश भोयर हे मैदानात आहेत. आपण इथल्या नागरिकांकडून जाणून घेऊयात की वाऱ्याची दिशा कोणत्या, वारा कोणत्या दिशेला वाहतोय, कोण निवडून येणार. तर आपल्यासोबत आपलं नाव सांगा.
संजय मेश्राम.
संजय मेश्राम आपल्यासोबत आहेत. आपण यांच्याकडून संजयजी, कोण येणार निवडून?
सर, सुरेश भोयर येणार.
सुरेश भोयर येणार का वाटतं असं?
कारण की सर, पब्लिक वर्सेस bjp हा चुनाव आहे. कारण की पब्लिक वर्सेस bjp याच्याकरता की सर, इथं रोजगारचा बहुत मोठा इश्यू आहे. कारण की bjpने कोणताही रोजगार आणला नाही, इंडस्ट्रीज आणली नाही. त्यामुळे सर आपला युवा वर्ग जो आहे तो बेरोजगार आहे. त्यामुळे सर पब्लिकमध्ये खूप रोष आहे. त्यामुळे सर की काँग्रेस, यावेळेस काँग्रेस महाराष्ट्रामध्ये.
इथल्या तरुणांना रोजगारासाठी पुणे मुंबईला जावं लागतं का?
हो सर, पुन्हा मुंबईला जावा लागतो आणि खूप त्रास होतो सर लोकांना की म्हणजे तिथं जाऊन सगळं अरेंज करायला. हा, कारण की इथं रोजगारचा खूप मोठा इश्यू आहे सर.
कोणत्या मतदारसंघातल्या कोणत्या समस्या आहेत की ज्याच्यावर काम नाही झालं 20 वर्षात?
सर, सर्वात मोठी समस्या तर सर रोजगारची आहे. कारण की रोड, नाल्या हे सब बनत राहतात सर, पण ह्यामुळं सर म्हणजे जी आर्थिक कंडिशन आहे ती नाही सुधरत सर लोकांची. आर्थिक कंडिशन सुधरेल केव्हा? रोजगार.
आपलं नाव काय?
रियाज अहमद.
रियाजी, काय वाटतं कोण निवडून येणार?
पंजा आएगा, पंजा.
पंजा तो फिलहाल में पंजे के चान्सेस है, पंजेला चान्सेस आहे.
काय वाटतं पंजाचा उमेदवार कोण उभा आहे पंजाकडून?
सुरेश भोयर.
सुरेश भोयर निवडून येणार.
एक.
काय वाटतं तुम्हाला कोणत्या विषयांवर इथं काम व्हायला पाहिजे?
जो रोजगार आहे त्यामुळे.
इथल्या स्थानिक समस्या काही आहेत का?
रोजगार, इंडस्ट्री एरिया आला पाहिजे.
अच्छा.
हा.
कोणाचं सरकार, सरकार कोणाचं येणार?
सरकार तो काँग्रेसची आहे, 50-50% आहे.
सरकार कोणाचे येणार?
काँग्रेस की.
कोण उभं आहे काँग्रेसकडून?
सुरेश भोयर.
काय वाटतं तुम्हाला, त्यांनी निवडून आल्यानंतर तुमच्या कोणत्या समस्या सॉल्व्ह करायला पाहिजे?
समस्या तो सभी है, कोई समस्या हल नहीं करता.
इथली प्रमुख समस्या कोणती आहे की ज्यामुळे नागरिकांना त्रास होतो?
बोल रहा हूँ ना, समस्या कोई हल नहीं करता सर, समस्या कोई हल नहीं करता. लेकिन अभी जो है 10 साल से, 20 साल से समस्या हल नहीं हुई, 25 साल.
20 वर्षापासून काही प्रॉब्लेम सुटले नाही.
कुछ नहीं हुआ, कुछ नहीं हुआ, कुछ नहीं हुआ सर.
सरकार कोणाचे यायला पाहिजे महाराष्ट्रात?
काँग्रेस की.
आणि मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण तुमच्या मनातला?
मुख्यमंत्री का वो तो पार्टी डिसाइड करेंगे.
तुम्हाला काय वाटतं, कोण व्हायला पाहिजे?
काँग्रेस ही आला पाहिजे.
आता सरकार पाहिजे आपल्याला, फक्त मोदीचं चांगलं वाटतं.
मोदी सरकार.
बस बस बस.
का चांगलं वाटतं मोदी सरकार?
जेवढं आपलं सरकार हे आपल्या देशात जे डेव्हलप होऊन राहिला हे थोडंसं चांगलंच वाटतं मला.
अच्छा, डेव्हलपमेंट होते.
हा, चांगलं होऊन राहिलं, थोडं चांगलंच करून राहिलं, असं काही नाही, सर्व चांगलं करून राहिला तो.
अजून तुमच्या काय अपेक्षा आहेत नव्या सरकारकडून? काय अपेक्षा असणार आहे?
अपेक्षा काय ठेवायच्या, चांगलं झालं पाहिजे आपल्या देशात, अजून काय पाहिजे आपल्याला, आहे की नाही?
चंद्रशेखर बावनकुळे आणि सुरेश भोयर यांच्यापैकी कोण निवडून येणार, काय वाटतं?
दोघंही आता सध्याच्या तर पोझिशन टाईट.
कोणी टफ पोझिशन?
टाईट आहे दोघांचे.
महाराष्ट्रात कोणाचं सरकार बसलं?
तेवढ्या दूर कोण जाईल हो आपल्या?
अंदाज काय आहे?
आपल्या गल्लीच्या पाहत आहे की दिल्लीच्या थोडं
बरं, गल्लीतल्या समस्या काय तुमच्या?
गल्लीत सगळं.
चंद्रशेखर बावनकुळे आणि सुरेश भोयर यांच्यापैकी कोण निवडून येणार, काय वाटतं?
आता काही सांगता नाही.
तरी तुमचा अंदाज काय वाटतं?
बावनकुळे.
तुमच्या मनातलं सरकार कोणतं आहे?
आता कोणती सरकार म्हणून सगळं म्हणते म्हणून काही करत नाही.
नाही नाही नाही, पण यायला कोणतं सरकार पाहिजे?
आता हिजावर bjpने तर पूर्ण सत्यानाश करून ठेवला, सीधा बोलतो.
अच्छा.
काँग्रेस आली तरी चांगला आहे.
काय वाटतं, कोणाचं सरकार येईल?
bjp का.
भारतीय जनता पार्टी. का वाटतं असं भारतीय जनता पार्टी?
उनके काम अच्छे हैं.
काय असं काय काम आहे म्हणजे तुम्हाला जे आवडलं, खूप जास्त आवडलं मग?
और लाड़की योजना जो बना है, उन्होंने कितने लोगों का फायदा हो रहा है, समझे?
इथल्या स्थानिक समस्या काय आहेत?
अपने कामठी की समस्या?
हाँ.
कामठी की समस्या, ये ब्रिज व्रिज बहुत लेट हो रहा है बनने के लिए, रेलवे पे.
रेल्वे ब्रिज लेट हो रहा है.
बहुत लेट हो रहा है.
तो नवीन जो आमदार निवडून येणार त्याच्याकडून तुमच्या काय अपेक्षा असणार?
बहुत. कोणता?
नवीन आमदार जो निवडून येणार कामठीचा, तर काय अपेक्षा, कोणते प्रश्न सॉल्व्ह व्हायला पाहिजे?
तो चांगला माणूस आहे चंद्रशेखर बावनकुळे.
चांगला माणूस.
हा.
जर महाराष्ट्रात भारतीय जनता पक्षाचं सरकार बसलं महायुतीचं, तर तुम्हाला कोण वाटेल की तो व्यक्ती मुख्यमंत्री व्हायला पाहिजे?
devendra fadnavis.
devendra fadnavis. काय वाटतं, कोण निवडून येणार कामठीमध्ये?
bjpचे येणार आहे, कोणी येणार?
bjp येणार. हो. कोणती कामं bjpची तुम्हाला सर्वात जास्त आवडली?
सर्वच काम जे करून राहिले, चांगलेच काम करून राहिले ते.
जर महाराष्ट्रात सरकार बसलं तर मुख्यमंत्री म्हणून कोणाला पाहायला आवडेल?
देवा भाऊ.
बरोबर. आणि नवीन म्हणजे नवीन आमदाराकडून तुमच्या काय अपेक्षा असणार?
नवीन आमचे जे आमदार साहेब आहेत, टेकचंद सावरकर आहे, आता बावनकुळे साहेब होईल.
बावनकुळे साहेब निवडून येतील?
हे
कशाच्या आधारावर तुम्ही हे म्हणताय?
त्यांचे कामच आहे चांगले सर्व.
चांगलं काम आहे.
सगळ्याला रोजगार सगळ्याला मिळून देते.
वेगळ्या विदर्भाविषयी तुमचं काय म्हणणं? वेगळा विदर्भ व्हायला पाहिजे?
नाही नाही, सगळं महाराष्ट्र एकच राहिला पाहिजे.
महाराष्ट्र एकच राहायला पाहिजे.
हो.
आता कसं आहे, फाईट एकदम टफमध्ये सुरू आहे.
हा.
दोघांचा प्रचार सेमच सुरू आहे, दोघांची पण ताकद सेम लागली आहे.
अच्छा.
आता यावेळेस बावनकुळे साहेब निवडून येतील असं वाटलं होतं, पण काँग्रेस पण मागं नाही सध्या आता.
म्हणजे बावनकुळेंचं वारं वाटलं होतं, पण आता काँग्रेस ओव्हरटेक करण्याच्या मार्गावर आहे.
काँग्रेस जोरात सुरू आहे. हा, ओव्हरटेक करण्याच्या मार्गावर आहे. काँग्रेस पण मागं नाही आहे सध्या.
बरं, सरकार कोणाचं यायला पाहिजे महाराष्ट्रात?
सरकार तसं तर आता आमची इच्छा नव्हती बीजेपीची, पण गोष्ट अशी आहे की ओवेसीचं भाषण ऐकल्यानंतर अशी इच्छा आहे, हिंदुत्वासाठी सध्या बीजेपी सरकार जरुरी आहे आपल्याला, गरजेचं आहे, गरजेचं आहे.
हा. हा. अच्छा, हिंदुत्वासाठी बीजेपीचं सरकार. जर भाजपचं सरकार बसलं तर मुख्यमंत्री कोण कोण व्हावं, काय इच्छा आहे?
आता भाजपमध्ये नाही, आपल्याला महायुतीमध्ये पण एकनाथ शिंदे पुन्हा मुख्यमंत्री व्हायची अशी इच्छा आहे आपल्या मनातली.
एकनाथ शिंदे मुख्यमंत्री व्हायला पाहिजे.
एकनाथ शिंदे मुख्यमंत्री व्हायला पाहिजे.
आणि वेगळ्या विदर्भाविषयी तुमचं काय मत आहे?
नाही नाही नाही, वेगळा तर करून का करता शेवटी ते वेगळं वेगळं करून काय अर्थ नाही आहे.
काहींचं असं म्हणणं आहे की विदर्भ म्हणजे एक संघ महाराष्ट्र असल्यामुळे विदर्भात विकास पोहोचत नाही.
नाही नाही, पोहोचत नाही ते बरोबर आहे, पण कसं आहे, वेगळा पण म्हणजे ते पोहोचणार नाही ना असं पण.
चंद्रशेखर बावनकुळे आणि सुरेश भोयर यांच्यापैकी कोण निवडून येईल असं वाटतं?
काँग्रेस साहेब फिक्स आहे, फिक्स पूर्ण.
बावनकुळे साहेब. कशाच्या आधारावर तुम्ही असं म्हणताय?
ग्राउंड लेवलवर काम आहे त्यांच्या, वरच्या लेवलवर काम आहे.
आत्ता एक व्यक्ती म्हणला की काँग्रेसचं पारडं जड वाटतंय.
नाही, जड वाटणं काय, सातबारा नावच लिहिलंय बावनकुळे साहेबाच्या विधानसभावर.
मग मागच्या पंचवार्षिकला का तिकीट नाही मिळालं?
पक्षाने सांगितलं की तुम्ही घरी बसा, पक्षात काम करा. त्यांनी इमानदारीने काम केला, काम केला.
बरोबर.
असं नाही की काँग्रेस उमेदवार इथून बघून जाते. 19 मध्ये हारले, गायब होऊन गेले, अजून परत आले 24 मध्ये. बावनकुळे साहेब गायब नाही झाले. 5 वर्ष काम केला, इमानदारीने काम केलं, अजून करण सामने मी गॅरंटी घेतो. तुम्हाला काय काम असेल तर मी घेऊन जाईन साहेबाकडे.
महायुतीचं जर सरकार बसलं किंवा महाविकास आघाडीचं बसलं, कोणाचं सरकार बसेल
युती बसेल, महायुती.
आणि कोणाला मुख्यमंत्री म्हणून बघायला आवडेल?
केंद्र पार्लिमेंट त्यांचे डिसाईड करेल.
तुमच्या मनातला मुख्यमंत्री कोण महाराष्ट्रात?
फडणवीस साहेब, फडणवीस साहेब.
फडणवीस साहेब मुख्यमंत्री व्हायला पाहिजे. विदर्भाचा विकास खुंटलाय असं तुम्हाला वाटतं?
नाही, काय काय विकास झाला भाऊ. कामठी पोलीस, कामठीमध्ये किती क्राईम होता पहिले.
क्राईमची समस्या,
क्राईमची समस्या सुटून एक भाऊ येतो ना, एक भाई येतो ना, पुरा सिटीमध्ये पोलीस स्टेशन गेला, डीसीपी ऑफिस आला कामठीमध्ये, अजून काय पाहिजे?
तुम्हाला काय वाटतं इथले प्रमुख मुद्दे कोणते आहेत आताचे अजून सोडवायचे बाकी आहेत आणि ज्यावर काम व्हायला पाहिजे?
काम होईल अजून. मेट्रो आला इथपर्यंत, असं हॉस्पिटल काम सुरू आहे, कामठीला येणार, कनानपर्यंत जाणार, फिक्स आहे बिलकुल बावनकुळे साहेब.
नाही, असं असून काय आहे की हे व्हायला पाहिजे? म्हणजे समजा बावनकुळे साहेब निवडून आले तर तुम्हाला काय वाटतं त्यांनी कोणत्या मुद्द्याला प्राधान्य दिलं पाहिजे?
काय अजून विकास आहे कामठी करेल बावनकुळे साहेब, करणारच आहे विकास. आतापर्यंत केला, अजून करणं सामने. असं कोणताच नाही, त्यांच्या जनता दरबार कोणी वापस जात नाही.
महायुतीच्या सरकारने ज्या योजना आणल्या त्यांचा लाभ झाला तुम्हाला?
लाभ झाला मग काऊन गरीबाला लाभ झाला.
कोणत्या योजनेचा लाभ झाला?
हे घरकुलचं आहे, आपला लाडली बहीण आहे, अजून खूप काही योजना आहे, काम झालं आहे, सब काम झालं, अजून होणारच आहे, गॅरंटी आहे, काम होईल.
काय वाटतं, कोण निवडून येणार, सुरेश भोयर की चंद्रशेखर बावनकुळे?
हे दोघेही जे आहे कॅन्डिडेट ते चांगले आहे, पण इथे कामठी जे विधानसभा आहे तिथे बावनकुळे साहेबांचं काम चांगलं आहे. म्हणजे त्यांनी यावेळेस ते आमदार नव्हते पण तरी त्यांनी पर्सनल लक्ष दिलं आहे. म्हणजे आमच्या जे समस्या होत्या मूलभूत, त्याकडे त्यांचं म्हणजे आमच्याकडे बरेचसे जसे रोड्सचे कामं झाले ते बावनकुळे साहेबांमुळे झालं.
कोणत्या मूलभूत समस्या कोणत्या होत्या?
आता आम्ही येडखेड्याचे रहिवासी आहे, तिथे साहेबांनी एक मोठी परियोजना दिली पाण्याची जी गोड पाण्याची समस्या होती आमची ते सॉल्व्ह झाली पिण्याच्या पाण्याची.
पिण्याच्या पाण्यात.
त्याच्यानंतर बरेचसे जसं आता तीर्थक्षेत्रांचे कामं आहे, सर्व धर्म तीर्थक्षेत्र आहे, त्यामध्ये दर्गे झाले, मंदिर झाले, काही समाज भवन आहे ते कामं केले. त्यानंतर CCTVचे कामं झाले कामठीत, बरेचसे कामं असे झाले ज्याच्यामुळे असं वाटतं की बावनकुळे साहेब येईल निवडून.
आणि समजा बावनकुळे साहेब निवडून आले तर तुम्ही काय सांगाल बावनकुळेंना की कोणत्या कामावर काम व्हायला पाहिजे, कोणत्या मुद्द्यावर?
आमच्याकडे जसं कामठीमध्ये एकच कॉलेज आहे, पोरवाल कॉलेज, आणि ज्यावेळेस ॲडमिशन्स येतात 11th 12th, आता मुलं वाढलेले आहे, लोकं वाढले आहे, तर मला त्यांना असं म्हणायचं एक शैक्षणिक कॉलेज आणखी आपल्याकडे झालं पाहिजे सायन्स वगैरेसाठी. तसंच एक इंजिनिअरिंग कॉलेजसुद्धा आमच्याकडे होतं ITM, ते बंद झालं. तर त्या लेवलची जर शैक्षणिक सुविधा इथे झाली तर ते म्हणजे चांगलं राहील. शिक्षणाच्या क्षेत्रात त्यांच्याकडनं काम अपेक्षित आहे.
हे झालं कामठीचं. राज्यात कोणाचं सरकार यायला पाहिजे?
राज्यात आतापर्यंत माननीय एकनाथ शिंदे साहेब यांच्या नेतृत्वात काम बरेचसे चांगले झाले आहे. लाडकी बहीण योजना असेल आणि युवकांसाठी बरेचसे प्रश्न त्यांनी सॉल्व्ह केलेले आहे 2-2.5 वर्षात. तर यावेळेस वाटतं की त्यांनी कंटिन्यू केलं पाहिजे, महायुतीची सरकार आली पाहिजे.
आणि मुख्यमंत्री कोण व्हायला पाहिजे?
मुख्यमंत्री तर devendra fadnavis साहेब.
devendra fadnavis व्हायला पाहिजे.
बावनकुळे साहेब झाले तर आम्हाला अति आनंद होईल.
तर आपण होतो कामठी विधानसभा मतदारसंघात. येणाऱ्या 23 तारखेला या महाराष्ट्राच्या विधानसभेचे निकाल आपल्या हाती येणार आहेत, तेव्हा कोण बाजी मारणार आहे आपल्याला कळणारच आहे. तोपर्यंत बघत राहा OneIndia Marathi. धन्यवाद.